मिरजेतील इंडियन मेडिकल असोसिएशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. त्यात आओ गाव चले अभियानांतर्गत IMA मिरजकडून मिरज तालुक्यातील गुंडेवाडी हे गाव दत्तक घेतलं होतं. त्या अनुषंगाने गावातील 5वी ते 10वीच्या विद्यार्थिनींना मोफत HPV anti cancer लस, ह्युमन पपिलोमा व्हायरसची लस विद्यार्थिनींना देण्यात आले. तर यापूर्वीच दत्तक घेतलेल्या गुंडेवाडी गावातील ज्येष्ठ महिला, पुरुष, आबालवृद्धांसाठी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. तर आज महिला दिनाचं औचित्य साधून मोफत लसी देण्यात आलेत. तर गुंडेवाडी गावातील शाळेतील शौचालय नव्याने बांधून मिरजेतील धन्वंतरीनी सामाजिक बांधिलकी जपली असून त्याचे आज ऑनलाईन उद्घाटनही घेण्यात आले. तर महिला दिनानिमित्त सर्वच मान्यवरांनी शुभेच्छा दिलेत. सध्याच्या युगात महत्त्वाची आरोग्याची जबाबदारी मिरजेतील IMA असोसिएशनकडून उचलण्यात आले. तर शाळेसाठी Paramshetti charitable trust doctor Vinod Paramshetti यांच्याकडून सॅनिटरी पॅड व्हेंडिंग मशीन देण्यात आले. तर या कार्यक्रमाचे संयोजन अध्यक्ष डॉक्टर नथानिएल ससे, सचिव डॉक्टर जीवन माळी यांनी केले. तर आओ गाव चले अभियानांतर्गत गुंडेवाडी हे गाव दत्तक घेण्याची संकल्पना प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जीवन माळी यांनी मांडत वर्षभरात गावातील आबालवृद्धांच्या आरोग्याची जबाबदारी असोसिएशनच्या माध्यमातून उचलले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भारती विद्यापीठ हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर सारा धनवडे, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील या उपस्थित होत्या. तर मिरजेतील ज्येष्ठ धन्वंतरी व आओ गाव चले अभियानाचे संयोजक doctor Vinod Paramshetti, doctor Nathaniel Sase, doctor Jeevan Mali यांच्यासह doctor Ajit Singh Chadha, doctor Patwardhan, doctor Riyaz Mujawar, doctor Chandrashekhar Halingale, doctor Shabana Mujawar यांच्यासह गुंडेवाडी गावातील शालेय विद्यार्थिनी, शिक्षक, पालक तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्यासह अनेक वैद्यकीय धन्वंतरी उपस्थित होते.
आमच्या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी या गावी इंडियन मेडिकल असोसिएशन या प्रख्यात डॉक्टरांच्या एका संस्थेनं आमचं गाव जिल्हा परिषद शाळा दत्तक घेतली. मुलांचे वैद्यकीय तपासणीपासून ते औषधोपचारापर्यंत आत्तापर्यंत 2-3 कॅम्प घेतल्या. त्यामध्ये प्रथम मुलांचे HB, haemoglobin, बाकीच्या काय त्यांच्या शारीरिक कमकुवतपणा आहेत त्या सगळ्या टेस्ट करून त्यांना औषधोपचार दिले. त्यानंतर मुलींना 7वी, 8वी, 9वीच्या 10वीच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिनचं एक युनिट बसवून दिलं आहे. आणि आत्ता जी प्रभावी म्हणजे भविष्यात कोणताही धोका कॅन्सरचा होऊ नये म्हणून एक प्रभावी लस त्यांच्यामार्फत देण्यात येत आहे. अत्यंत सामाजिक मोठी जबाबदारी इंडियन मेडिकल असोसिएशनने घेतलेली आहे. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं इंडियन मेडिकल असोसिएशनचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्यांनी असेच यापुढे त्यांची सेवा चालू ठेवावी.
अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि या निमित्तानं IMA Miraj यांच्याद्वारे ज्या पुढे महिला होणार आहे अशा मुलींना 9 ते 14 वयोगटामधील गुंडेवाडी गाव, त्याचप्रमाणे अशोक माळी शाळा आणि सावरकर प्रशाला या शाळेमधील 100 मुलींना आम्ही ह्युमन पॅपिलोमा व्हायरस वॅक्सिन आज मोफत देत आहोत. अशा 100 मुलींची निवड करून आम्ही त्यांना देत आहोत. ही वॅक्सिन दिल्यानंतर 40 नंतर जो गर्भाशयाचा आणि ग्रीवेचा कॅन्सर होतो हा टाळण्यामध्ये या मुलींना मदत होईल. भारत देशाच्या या नवीन पिढीसाठी ज्या नवीन महिला होणार आहेत त्यांच्यासाठीचा हा उपक्रम आम्ही IMA Miraj यांच्या वतीनं राबवत आहोत आणि विशेष प्रकारे या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत आणि या कार्यक्रमाला ज्या सर्वांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. ज्या मुलींनी ही लस घेतली त्या 6 महिन्यानंतर पुन्हा त्यांचा दुसरा डोस IMA मिरजद्वारे मोफत दिला जाईल. वर्षीच्या IMAच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम राबविले आहेत. चलो गाव चले या योजनेअंतर्गत मिरज तालुक्यातील गुंडेवाडी हे गाव आम्ही दत्तक घेतलेलं होतं. या गावामध्ये मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी मानसिक समुपदेशन, त्याचप्रमाणे त्यांची शारीरिक तपासणी शाळेतील मुलांची, मुलींची आणि गावामधील जे जिल्हा परिषदेची शाळा आहे तिथलं जे मुलींचं आणि मुलांचं जे बाथरूम वापरण्यायोग्य परिस्थितीमध्ये नव्हतं त्याची देखील व्यवस्थित पुनर्बांधणी करून IMA मिरजनं दिलेली आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या उपक्रमांच्याद्वारे मिरज IMA हे नेहमीच अग्रेसर आहे आणि हा एक शेवटचा या वर्षातील उपक्रम जो आम्ही राबवला आहे त्याद्वारे समाजाचा खूप मोठा फायदा होणार आहे असा आमचा विश्वास आहे.